नमस्कार. आपल्याला एक आज अशा विषयावरती बोलायचं आहे. तो विषय म्हणजे राजकारणातील खूप महत्त्वाचा विषय, कारण चार स्तंभातील एक स्तंभ हे ह्या पत्रकारितेला किंवा मीडियाला, न्यूजला बोलतात. एक सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, न्यूज चॅनल्स असतील, त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत योग्य ती माहिती पोहोचते आणि योग्य ती माहिती लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम हे करतात. पण हे चाय बिस्कुटवाले, हे जे मीडिया आहे, ह्या मीडियाचं जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आतापर्यंत किती वेळेस एक्सपोज झालंय, पण आता आपल्याला आज याच व्हिडिओमधून ते एक षडयंत्र म्हणजे महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आला, devendra fadnvis Shinde हे एकमेकावरती नाराज आहेत किंवा महायुती तुटणार आहे, शिंदे नाराज, शिंदे गावी गेले, म्हणजे ह्या महायुतीमध्ये एक मोठी फूट पडणार आहे. हे जे काही अशा बातम्या लावण्याचं षडयंत्र आहे, नेमकं हे षडयंत्र कसं आहे, हे षडयंत्र पसरले काय, आपल्याला या सगळ्या विषयी आज या व्हिडिओतनं बोलायचं मित्रांनो. तत्पूर्वी सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण तुम्हाला ज्यावेळेस आपण व्हिडिओ पोस्ट करू तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात पण तुम्ही लाईक करायचं विसरून जाता, त्यामुळे चॅनल तुम्ही एक ह्या व्हिडिओला लाईक करा, कारण या व्हिडिओला आपल्याला कमीत कमी हजार लाईक पाहिजे, त्यामुळे तुम्ही प्लीज करून या व्हिडिओला लाईक करा. बघा, शिंदे नाराज आहेत हे दाखवायचा प्रयत्न मीडिया ओराडा बडू बडू प्रयत्न करते दाखवायचं की शिंदे नाराज आहेत, शिवसेना शिंदे गट हा पूर्णपणे नाराज आहे, शिंदे गट अजित पवार गट याच्यात भांडणं आहेत, शिंदेचे हे मंत्री नाराज आहेत, शिंदेमध्ये कलगीतुरा लागला, ह्या ज्या बातम्या पेरतात ह्या बातम्या पेरायचं, शिंदे नाराज आहेत हे दाखवून द्यायसाठी मीडिया आपल्या आकांतानं पोट तिडकीनं ओरडू ओरडू बोंबलू बोंबलू दाखवायचा प्रयत्न करत आहे. आता यामागे नेमकं मीडियाचा षडयंत्र काय आहे, हे षडयंत्र नेमकं राबवलं जातं मित्रांनो. हे फक्त कार्यकर्त्यामध्ये असमंजसपणा येऊ नये किंवा कार्यकर्ते परत एकत्रित येऊ नये, कार्यकर्त्या कार्यकर्त्यामध्ये हा दुरावा निर्माण व्हावा आणि ह्या पक्षामध्ये इंटरनल जे काही वाद आहे ते वाद चव्हाट्यावरती आणत आहेत, वाद नसताना ते भासवायचे काम करतात. आता शिंदे गावाकडे गेले की लगेच बातमी पेपरला आणि लगेच चॅनलला बातमी असते, शिंदे नाराज होऊन गावाकडे गेले. कुणाला भेटले तर लगेच बातमी, शिंदे हे करणार, शिंदे ते करणार. अरे नेमकं चाललंय काय? आपण मीडिया आहे, चौथा स्तंभ आहे, तुमचा स्तंभ खाली बिस्किट घालून कोणी वरती उगवतोय का, हा एक मोठा या ठिकाणी प्रश्न पडतोय. आता मुख्यमंत्री पदावरून पहिलं मीडियानं हेच काम केलं, मंत्री पदावरून मीडियानं हेच काम केलं, त्यानंतर पालकमंत्री पदावरून मीडियानं हेच काम केलं.
अरे काय लावलंय नेमकं, तुम्ही कुठले व्हिडिओ व्हायरल करता, तुम्ही कुठल्या फोटो व्हायरल करता? बघा, पाठीमागे एक शिंदेची फोटो यायची पेपरला किंवा news चॅनलवरती, तर त्यामध्ये दाखवायचं शिंदेच्या चेहऱ्यावरती हसून आहे, शिंदे नाराज आहेत. त्यांनी ह्या फोटो दाखवल्या. आता मोदी शिंदेंना मोजत नाहीत, अमित शहा पण शिंदेची काही लायकी नाही, ते खाली मान करून उभे राहतात, त्यांच्या अशाही फोटो त्यांनी व्हायरल केल्या आणि दाखवलं की महाराष्ट्रातला वाघ जाऊन शिंदे हे वाकले. कुठं वाकले? अमित शहाच्या पण दिल्ली पुढे. हे दाखवायचा याने ठासून ठासून प्रयत्न केला होता. पण शिंदेची दिल्लीमध्ये काय वट आहे, काय मान सन्मान आहे का, ही यांना दाखवायचं नाही. कारण एक वेळेस दाखवायचा प्रयत्न केला होता शरद पवारांनी काल परवा, महादजी शिंदेचा यांच्या नावाचा पुरस्कार शिंदेंना जाहीर झाला, त्यावेळेस सत्कार दिल्लीमध्ये केला, त्यावेळेस यांच्या बुडाला अशी आग लागली होती. फक्त एक चांगली गोष्ट दाखवली तर ह्या मीडियानं, पण त्यावेळेस ह्या गोष्टी बाहेर आणल्या होत्या त्यांनी. मग त्यावेळेस हे त्यांनी व्हिडिओ दाखवले नाहीत की शिंदेंचा किती मान आहे, शिंदेला आदराची वागणूक ही दिल्लीमध्ये मिळते. ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावरून ज्या गोष्टी घडल्या त्यावेळेस शिंदे स्पष्ट बोलले होते, मी बोलेन ते अमित भाईंशी आणि मोदी साहेबांशी बोलेन आणि ते बोलतील ते मला मान्य आहे. याचा अर्थ केंद्रातलं नेतृत्व आणि शिंदे या दोघांचं नेतृत्व जे आहे ते एकमेकाशी समरूप आहे, एकरूप आहे. त्यांना इथं राज्यामध्ये बोलायची गरज नाही, कारण एक मोठा असा सहकारी पक्ष आता शिवसेना शिंदे गट होऊन बसला आहे, हे मान्य करायलाच ते डावी आघाडी तयार नाही. डावी आघाडी, डाव्या आघाडीचं काम काय असतं, आपल्या डाव्या आघाडीचं काम काय असतं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ही डावी आघाडी तयारच नाही मान्य करायला. जे शिंदेचं स्थान या ठिकाणी आता काय होऊन बसलंय, शिंदे बसतात कुठं, शिंदे उठतात कुठं, शिंदेच्या सोबती असते कोण हे पाहत नाही. आणि शिंदेचा फायदा कसा भाजपला झाला, कारण शिंदेच्या त्या रिस्कमुळं शिंदेंनी जी बगावत घेतली होती हिंदुत्व राखण्यासाठी, शिवसेना टिकवण्यासाठी, ते म्हणजे गुवाहाटी. सगळ्या गुवाहाटीचं मॅटर माहित आहे, कामाख्या देवी, गुवाहाटी, काय डोंगर काय झाडी, हे लहान गोष्ट नाही मित्रांनो, हे रिस्क आहे. जे लोक राजकीय आयुष्य, राजकीय कारकीर्द संपून जाईल याची भीती करतात, त्याच ठिकाणी आपल्या स्वतःच्या रिस्कवर ती मोहीम फत्ते ह्या शिंदे साहेबांनी केली होती. आणि त्यामुळेच हे सत्ता भाजपची अडीच वर्ष मागची बसली होती, ते फक्त याच एका कारणामुळं आणि शिंदेच्या या रिस्कमुळं ती घडी बसवली गेली होती. याची जाणीव ही केंद्रामध्ये आहे. त्यामुळं केंद्र सरकार, मोदी असतील, अमित शहा असतील, हे सर्व त्यांचा आदर हा शिंदे प्रती नेहमी आहे आणि तो नेहमी असणारच.
कारण बघा, ज्यावेळेस आपली भावना ही आदराची असेल, प्रेमाची असेल, सामंजस्याची असेल, एकनिष्ठतेची असेल, हिंदुत्वाची असेल, त्यावेळेस आपल्या समोर कितीही नेतृत्व मोठं असेल तर ते आपल्या खांद्याला खांदा लावून नेहमी संकटामध्ये असेल किंवा कुठल्याही घडीला आपल्या पाठीशी नेहमी सदैव ताटपणे उभा असतं. याची जाणीव ह्या लोकांना कुणालाही बाकीच्यांना होऊ द्यायची नाही. कारण ही लोकांना वाटलं की सर्व सध्या शिंदेचं स्थान हे चांगलं आहे, त्यावेळेस जे आपलं राजकारण आहे, जे आपली शिवसेना वाचलेली आहे किंवा जो आपले पक्ष आहेत यामध्ये चुकीचा मेसेज जाईल आणि सगळी काही या लोकांचीच फॅन होतील. किंवा जे महायुती आता होऊन बसली आहे, एक अशी मोठी अशी एक युती महाराष्ट्रामधील एक अशी मोठी शक्ती, ह्या शक्तीचं हे कधीच वाकड करू शकणार नाही, ही भीती ह्या लोकांना बसली मित्रांनो. त्यामुळे ही सोशल मीडिया, ही मीडिया त्यांचे फोटो व्हिडिओ म्हणजे व्हायरल करतात. व्हायरल करायचं कारण फक्त एवढं हेच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ते व्हायरल करतात आणि ते अफवा पसरवतात महायुतीमध्ये आणि यांच्यामध्ये दुरावा कसा येईल, फुटणार कशा, ह्या अफवा हे अफवा पसरवायचे काम ते करतात. महायुतीमध्ये दुरावा कसा येईल, शिंदे महायुती यांचं जे नातं आता बनलं हे नातं कसं फुटेल, हे युती कशी तुटेल आणि कसं आपल्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, फक्त याकडे या लोकांचं लक्ष आहे. लक्ष यांचं याकडे नाही. आपल्याला आता कुठल्या उपाययोजना कराव्या लागेल, आपल्याला पर्याय का निवडावे लागतील, यांच्याकडे यांचं काहीही लक्ष नाही. फक्त लक्ष लागलेलं आहे ते फक्त शिंदेंना, महायुतींना यातून कसं वेगळे करता येईल आणि भाजप कशी एकटी पडेल, शिंदे कसे एकटे पडतील, हे फक्त यांना घडवून आणायचं आहे. आणि हेच मोठं सगळ्यात दुखणं आहे यांचं आणि हेच मोठं षडयंत्र आहे. हे षडयंत्र ते राबवत आहेत प्रामाणिकपणे आणि फक्त एकाच उद्देशाने, ते म्हणजे त्या महायुतीमध्ये फूट हे पडली पाहिजे. आणि बघा, पाठीमागं काही व्हिडिओ झाले होते व्हायरल सोशल मीडियाच्या माध्यमातून, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप, ट्विटर काही असेल, त्यामध्ये दाखवलं होतं असा बाण मारून की शिंदेची अवस्था दिल्लीमध्ये काय आहे, शिंदेना झुकावं लागलं, शिंदेना मान काहीच नाही. पण ते असे व्हिडिओ व्हायरल नाही करत की त्यामध्ये शिंदे हे मोदींना बोलतात, साईडला फडणवीस आणि दादा उभे असताना ह्या दोघांना कुणालाही मोदी न बोलता मोदी हे डायरेक्ट येऊन शिंदेचा हात हातामध्ये घेऊन बोलतात. हे मात्र हे लोक व्हिडिओ दाखवत नाहीत, कारण फक्त शरद पवारांनी दिलेलं गुच्छ यांच्या एवढ्या गुच्छपुच्छावरती येऊन पडलं होतं की त्यांना ते सहन झालं नाही. मग त्यांना एवढ्या मोठ्या गोष्टी कशा सहन होतील? कारण भारताचा पंतप्रधान हातामध्ये हात घालून त्या एका मराठमोळ्या दाढीवाल्या माणसाला थांबवून बोलतो आदरानं, त्यावेळेस यांची जळून जळून अशी जळून जाते पूर्ण. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या.
हा जो मान आहे हा सन्मान आहे. कुठं मान द्यायचा, कुठं मान द्यायचा नाही आणि कुणाला उधळून आपटून टाकायचं हे मोदी एवढं कुणाला जास्त जमत नाही. मोदी आपल्या दाढीवाले एका कार्यकर्त्यासमोर वागतात, याचा मित्रांनो अर्थ थोडा नाही, अर्थ खूप गंभीर आहे. म्हणजे जे कार्य, जे घडी शिंदेंनी का मागच्या काळात बसवली होती महाराष्ट्रामध्ये, ती घडी, ते कार्य खरंच सामंजस्य आणि एक चांगलं आहे महाराष्ट्राच्या हिताकरता आणि राजकीय हिताकरता. त्यामुळं आज शिंदेंचा एवढा मान होतोय आणि शिंदेमुळं जे काही घडी बसलेली आहे, ही मूठ बसलेली आहे आणि त्यामुळे जो विजय पंचवीस मध्ये प्राप्त झाला विधानसभेला, तो विजय ही वाखाणण्याजोगा आहे. आणि महत्वाची गोष्ट, जे येणारे इलेक्शन सुद्धा आहेत, बीएमसीचे असतील किंवा कोणते असतील, त्या सर्वांमध्ये त्यांना कमकुवत कसं करता येईल, यांच्यामध्ये अंतर्गत नाराजी कसं आहे हे लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल, कार्यकर्त्यापर्यंत कसं पोहोचवता येईल, याकडं फक्त मीडिया ट्रायल चालू आहे आणि यांच्या यांच्यामध्ये भांडणं चालू आहेत. शिंदे कसे नाराज आहेत, यांना हे पद नाही भेटलं, यांना हे काम नाही भेटलं, आता हे फडणवीस शिंदेची गेम केली, शिंदेनं पलटवार केला, ह्या सगळ्या गोष्टी रंगू रंगू सांगायचे काम हे करतात. कारण यांच्याकडे दुसरं कुठलंच काम नाही, फक्त एवढंच काम उरलंय, तेच आहे मीडियाचं षडयंत्र महायुतीच्या विरोधामधलं. अंतर्गत कुठलेही वाद नाही, कलह नाही, कुठल्याच गोष्टी नाहीत, पण हे सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर हे एक रंजकपणे मांडायचा प्रयत्न करतात आणि लोकांना दाखवायचा प्रयत्न करतात. कसं यांच्या यांच्यामध्ये वाद लागले, कसे यांच्या यांच्यामध्ये भांडणं लागले, कसं यांचं घर आता फुटत आहे, कसं शिंदे बाहेर येत आहेत, ऑपरेशन टायगर, ऑपरेशन धनुष्यबाण, काय काय ऑपरेशन कमळ खास करून की शिंदे आता भाजपमध्ये सामील होतील. अरे काय लावलंय महाराष्ट्रामध्ये आता? काय लोक काय आता मूर्ख नाहीत, लोकांना सगळं समजतंय. लोका लोक हे मीडियाकडनं जे हवंय तेच घेतात, फक्त टी आर पी साठी किंवा कुणाची बदनामी करण्यासाठी किंवा कुणाच्या ऐकण्यावरून किंवा कुणाचे तुकडे हातामध्ये घेऊन अशी काय जे हे चाललंय हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. पण याचा इफेक्ट महाराष्ट्रामध्ये त्या दाढीवाल्या व्यक्तीवर, कार्यकर्त्यावरती काहीच पडणार नाही, कारण ते भाजपसोबत, देवाभाऊसोबत ते खंबीरपणे उभे आहेत. संकटकाळीही होते आणि आताही आहेत आणि भविष्यामध्येही राहतील. अशी युती महाराष्ट्राला पाहायला नक्कीच आवडेल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि ह्या व्हिडिओला कमीत कमी हजार लाईक द्या. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.